कर्ज घेतात, कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायचं, हे अनेक वर्षांपासून सुरू आहे. त्याची चिंता वाद.
राधाकृष्णांच्या साखर कारखान्याला आतापर्यंत किती वेळा थकबाकी, थकहमी, कर्जमाफी, कर्जमुक्ती वगैरे काय काय केले, त्यांनी तो हिशोब मांडावा पहिला.
उपसा जलसिंचन योजना पण.
उपसा जलसिंचन म्हणजे त्यांचे सुद्धा घोटाळे हे जगजाहीर आहेत, त्याच्यामुळे त्यांना तर बोलण्याचा काय अधिकारच नाही.
उद्धव साहेब, तुम्ही प्रत्येक वेळेला ज्या ज्या गावात गेला तिथल्या लोकांना असं म्हणत होता की हा लढा तुमच्यासाठी आता आणखी तीव्र होणार आहे, तुमच्यासाठी मी लढणार आहे आणि त्यावेळेला तुमची मला साथ हवी आहे. तर ही साथ मतांच्या माध्यमातून की तुमचा लढा आता रस्त्यावर सुरू होणार?
नाही, आता तर निवडणूक नाहीच आहे. तुमच्या लक्षात असेल की मी मुख्यमंत्री झाल्यानंतर कोणती निवडणूक नव्हती तरी कर्जमुक्ती केली होती, कोणती निवडणूक नव्हती तरी शिवभोजन योजना सुरू केली होती, आणखीन म्हणजे आपत्तीमध्ये मदत सुद्धा केली होती. कोणत्याही निवडणुका नव्हत्या ना मी कोणती परदेशी समिती नेमली ना कसला अभ्यास केला, पण एक माझी भावना किंवा माणुसकी म्हणून मी कर्जमुक्ती केली होती. आता सुद्धा जो लढा उभारायचा आहे तो लढा ही ह्याची सुद्धा आठवण करून देतो की काही वर्षांपूर्वी ह्या विमा कंपन्या ज्या आहेत, आताची मला परिस्थिती कशी माहिती नाही, पण त्यावेळेला विमा कंपन्यांचे जे दलाल होते ते शेतकऱ्यांकडनं ते हप्ते म्हणजे त्याला हप्ता म्हणतात ते घ्यायचे. आता मध्ये सरकारने 1 रुपयात पीक विमा योजना काढली होती, ती रद्द केली. आता परत परिस्थिती काय मला कल्पना नाही, पण तेव्हा यांचे एजंट हे गावोगावी फिरायचे आणि नुकसान भरपाईच्या वेळेला गायब व्हायचे आणि शेतकरी ऑफिसमध्ये जाऊ शकत नाही, कारण कोणत्या कंपनीचं कोणत्या शहरात ऑफिस आहे हे शेतकऱ्याला माहीत नव्हतं. म्हणून आम्ही ती माहिती घेऊन त्या त्या ऑफिसवरती शहरात मुंबई आणि पुण्यात मोर्चे काढले होते आणि त्याचा परिणाम असा झाला की काही हजार शेतकऱ्यांना त्यावेळेला योग्य ती नुकसान भरपाई मिळाली होती. तर हेही आंदोलन सुरू होईल. आम्हाला जे करण्यासारखं आहे ते आम्ही सगळं करू.
तुम्ही म्हटलं की या एक.